नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आपल्या सर्वांच्या प्रती प्रथमतः मंगलमैत्री व्यक्त करतो आणि आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या प्रती, सर्वांच्या प्रती मी मंगलमैत्री व्यक्त करतो. आज आपण एका विषयावरती एक छोटीशी कथा सांगणार आहे आणि त्याच्यावरती आपण मग थोडाफार चर्चा करू. विषय असा आहे की आजच्या युगामध्ये, आजच्या जमान्यामध्ये म्हणा किंवा आजच्या समाजामध्ये एक धारणा नेहमीच आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की माणूस मेल्यानंतर तो स्वर्गात जातो की नरकात जातो, अशा प्रकारची धारणा किंवा विचार त्याच्या मनामध्ये नेहमी जागृत होतात. तर ह्यावरतीच एक कथा आहे की झेन संप्रदायामध्ये निर्माण झालेली आहे, जपानमध्ये ती झालेली आहे. ती कथा मी आपल्याला सांगू इच्छितो प्रथम, त्यानंतर मग आपण चर्चा करू. कथा अशी आहे की एका मठामध्ये एक साधू होते, म्हणजे झेन संप्रदायाचे जे अधिपती असतात त्याच्यामध्ये भंतेजी होते. तर ते भंतेजी एका मठामध्ये आपल्या विहारामध्ये राहत होते आणि जपानचे मोठे एक राजा म्हणूया, एक राजा त्या ठिकाणी आला आणि त्याने भंतेजींना प्रथमतः वंदन केलं, प्रणाम केला, त्यांची ख्यालीकुशल विचारली आणि एका बाजूला जाऊन बसला. भंतेजी तिथेच बसले होते. आता एक राजा म्हणजे समजून घ्या की राजा एक स्वतः एक अभिमानी असतो, जो स्वतःचे त्याच्या आजूबाजूचे मंत्री संत्री असतात ते त्याची हाजीजी करतात, तर त्याला ती सवय लागलेली असते की माझा शब्द हा महत्त्वाचा आहे आणि कोणीही त्याला प्रतिकार करू शकत नाही अशा प्रकारचा आहे. आणि त्याच्यामुळे तो खूप मोठ्या प्रकारे अभिमानी झाला होता. असा राजा तो इथे आला होता. बरेच उशीर झाल्यानंतर मग त्याने मुख्य विषयाला चर्चा करायला सुरुवात केली. भंतेजीने विचारलं, भंतेजी, मी मेल्यानंतर माझ्यासाठी कशा प्रकारे स्वर्गाचं दार उघडू शकतं किंवा नरकाचं दार उघडू शकतो? हा प्रश्न मला नेहमी सतत असतो आणि ह्या प्रश्नामुळे मला रात्री रात्र चैन येत नाही, मला रात्रभर झोप लागत नाही. तर कृपया तुम्ही मला ह्याबद्दल सांगा. ते भंतेजी थोडे शांत राहिले, त्याच्याकडे विचार करू म्हणजे ते शांत होते, काही बोलले नाही. त्यानंतर मग त्या राजाने त्या भंतेजींचं थोडासा अजून चौकशी करायला लागला, त्यांच्या स्तुतीसुमनं उघडायला लागला की असं आहे, तुम्ही भंतेजी खूप मोठे आहात, महान आहात, आपण असे आहात, असे आहात, आपण माझ्या प्रश्नाची उत्तर देऊ शकता, आपण हे असं असं अशा प्रकारे त्यांची स्तुतीसुमनं गाऊ लागला. आणि ते भंतेजी तिथे राजाकडे वळून त्याला म्हणू लागले, तुझा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचा प्रश्न आहे तो मला व्यवस्थित समजलेला आहे, मी तुझं उत्तर देईल.
हा अनपेक्षित भंतेजींचं उत्तर ऐकून तो राजा थोडा भंबावला. बोलला, मी राजा आहे, मी कोणाचं ऐकत नाही, सर्व प्रजा माझ्या ऐकते, माझ्या विरुद्ध कोण बोलायला तयार नाही आणि हे भंतेजी अशा प्रकारे कशा प्रकारे मला बोलू शकतात. अशा प्रकारे त्याच्या मनामध्ये विचार आला आणि थोडासा क्रोध निर्माण झाला. आणि पण तो पण थोडं संयमाने तो राहिला आणि नंतर थांबला थोडा उशीर. भंतेजी म्हणाले, त्याचे आजूबाजूला जे शिष्यगण होते त्यांना विचारायला लागला, त्यांच्याकडे वळून भंतेजी म्हणाले, हा बघ कसा राजा, ज्याला हे दोन प्रश्न सतावतात आणि त्याला रात्रभर झोप येत नाही आहे. हे भंतेजींचे शब्द ऐकून त्याचे जे भंतेजींचे जे शिष्य होते त्यातले काही जण हसू लागले, काही जण एवढे हसू लागले की तिथून ते पळता पाय घेऊन गेले, विहाराच्या बाहेर गेले. राजाला हा सर्व प्रकार अनपेक्षित होता, त्याच्यामुळे राजाने त्याला अपमान वाटला एक प्रकारचा. तर शेवटी तो राजाच, त्या राजाने मग शेवटी काय केलं, त्याच्या न कळत त्याचा हात एका आपल्या तलवारीकडे गेला आणि तलवारीतून म्यानातून तो तलवार बाहेर काढणार तेवढ्यात तो भंतेजी म्हणाले, राजन थांब, तू जो प्रश्न मला विचारला होतास की माझ्यासाठी स्वर्गाचं द्वार किंवा नरकाचे द्वार कधी उघडतील, तू आत्ताच तुझ्या नरकाचं द्वार उघडलंस. राजा हा परेशान झाला, बोलला मी कसं कसं काय उघडलं? बोलला, तुझ्या मनातला जो द्वेष निर्माण झाला होता दुसऱ्याबद्दल, तुझ्या मनामध्ये जो राग निर्माण झाला होता, ज्याच्या आकस्मिक तुम्ही हातात ती तलवार घेतली, हे नरकाचं द्वार आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या प्रती कुठल्याही प्रकारे द्वेष भावना उत्पन्न कराल, लालची भावना उत्पन्न कराल, मत्सर भावना निर्माण कराल मनामध्ये, आणि त्या भावनेपोटी तुम्ही जे रिॲक्शन करणार त्या रिॲक्शनच्या मुळेच तुमचं नरकाचं द्वार उघडेल. राजा ते शब्द ऐकून आश्चर्यचकित झाला, थोडा शरमला, थोडा नरमला. त्यांनी तलवार साईडला ठेवली आणि भंतेजींना म्हणाला की मला माफ करा, मी हे चुकीचं केलं. भंतेजी म्हणाले की राजा, आता तू तुझ्या स्वर्गाचं द्वार उघडलेला आहेस. जेव्हा तुझ्या मनामध्ये किंवा कोणाच्या मनामध्ये दुसऱ्यांच्या प्रती मैत्री, प्रेम ही भावना निर्माण होते किंवा दुसऱ्यांचं वाईट चिंतू नये अशा प्रकारची भावना निर्माण होते, तेव्हाच किंवा दुसऱ्यांच्या मती दुसऱ्यांचं चांगलंच व्हावं अशासाठी आपण जेव्हा मनातल्या मनात विचार करतो तेव्हा ते आपलं स्वर्गाचं द्वार उघडतं. राजन, स्वर्ग किंवा नरक हे ह्याच लोकी अनुभवायचं असतं. ते कुठल्याही मरणानंतर अनुभवायची स्थिती नाही आहे. ते ह्याच जन्मामध्ये, ह्याच परिस्थितीमध्ये तुम्ही कशा प्रकारे दुसऱ्याबरोबर वागता किंवा कशा प्रकारे तुमचं आचरण दुसऱ्यांबरोबर आहे, तेव्हाच तुम्हाला ते तुमचं स्वर्गाचं आणि नरकाचं द्वार हे उघडत असतं. त्यामुळे तुम्हाला कशा प्रकारे जगायचं आहे, स्वर्गात जगायचं की नरकात जगायचं, हा प्रश्न सर्वस्वी तुमचा आहे. ते तुम्ही कशा प्रकारे निभावणार आहात हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. राजा ते सगळं ऐकतो आणि तिथून आनंदी विभावाने तो निघून जातो तिथून. मित्रांनो, ह्या स्टोरीच्या मागे एकच कथा, ह्या स्टोरीच्या मागे मॉरल ऑफ the story आपण जे म्हणतो ते असं आहे की आपण ह्या जन्मामध्ये किंवा आपण जगत असताना आपण नेहमीच हे करत असतो की आपण नेहमीच बघत असतो की आपला मी मेल्यानंतर कुठे जाणार आहे, मी मेल्यानंतर स्वर्गात जाईल की नरकात जाईल आहे, आणि ह्या भीतीपोटी मग आपण काही न करत असतो. पण बौद्ध धम्म तुम्हाला मरणानंतरची नव्हे तर ह्याच जीवनामध्ये, आपल्या चालू जीवनामध्ये आपण जे काही काम करणार आहोत, ते चांगलं आहे की वाईट असू दे, त्या कामाच्या परिणामस्वरूप तुम्हाला जे काही मोबदला भेटणार आहे, म्हणजे जो काही कर्म करणार त्याचा विपाक जो होणार आहे, त्या विपाकाचा अर्थच म्हणजेच स्वर्ग किंवा नरक जे हा तुमच्या मनामध्ये संकल्पना आहे त्यानुसार तुम्हाला ती स्थिती उभरून येणार आहे. तुम्ही एखाद्या प्रती द्वेष निर्माण केला तुमच्या मनामध्ये तर तो तुम्हाला ते होणारच आहे, त्याचा परिणाम तसाच होणार आहे. उपासकांसाठी भगवंतांनी पंचशील सांगितलं आहे, अष्टशील सांगितलेलं आहे, दशशील सांगितलेलं आहे. सामान्य जे गृहस्थ जीवन आहे ते उपासक असतात जो किंवा उपासक किंवा गृहस्थ जीवन जगत असतात, अशांना आपण पंचशीलचं पालन जेव्हा करतो, उदाहरणार्थ पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, म्हणजेच मी कोणाचीही हत्या करणार नाही, हत्या करण्यापासून अलिप्त राहण्याची मी शिकवण ग्रहण करतो. म्हणजे आपण कोणालाच नाहक त्रास देऊ नये, नाहक हत्या म्हणजे हात उचलू नये, अशा प्रकारची ती धारणा आहे. दुसरी आहे अदिन्ना दाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी दुसऱ्यांचं कुठलंही माझी जी वस्तू नाही आहे किंवा दुसऱ्यांची जी वस्तू आहे मी त्यांना न विचारता घेणार नाही, अशा प्रकारची शिकवण ग्रहण करतो. कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी परस्त्री परपुरुषाची मनामध्ये भावना निर्माण करणार नाही, अशा प्रकारची शिकवण ग्रहण करतो. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी खोटं चहाडी चुगली ही करणार नाही, ह्याच्यापासून अलिप्त राहण्याची शिकवण ग्रहण करतो. सुरामेरय मज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, म्हणजेच मी जी नशेली पदार्थ आहे, दारू, गांजा, सिगरेट, तंबाखू ह्यासारख्या वस्तू ज्या आहेत त्यांचं मी सेवन करणार नाही, अशा प्रकारची शिकवण मी ग्रहण करतो. अशा प्रकारची ही साधी साधी जी पंचशील आहे त्यांचं जे आपण आचरण केलो, आचरण जीवनामध्ये करत राहू, तर तुम्हाला नक्कीच ह्याच जीवनामध्ये आहे त्याच परिस्थितीमध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही हे आचरण कराल तेव्हा तेव्हा तुम्ही त्या स्वर्गाचा अनुभव स्वतः अनुभव कराल. स्वर्गाचा अनुभव म्हणजे दुसरं काही नाही, तर तुमच्या जीवनामध्ये एक शांतता, एक आनंदमय जीवन ह्यालाच स्वर्ग म्हणतात आहे. की नरक जर कोणाला म्हणत असेल तर तुमच्या मनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये होणारे जे काही वाईट परिणाम, वाईट गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला दुःख होतं, तुम्हाला आता असं वाटतं की मी ह्या काय करतो आहे, हे अशा प्रकारच्या ज्या भावना निर्माण त्याला स्वर्ग नर्क म्हटलं आहे, दुसरं काही नाही आहे. तर मला वाटतं की आजच्या कथेमधून आपण खरा स्वर्ग कुठला किंवा नरक कुठला हे आपण पाहिलं असेल. तर मी आपल्या सर्वांची इथे रजा घेतो आणि आपल्या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. मी Mahesh Kamble आपली रजा घेतो. सोबत माझा मुलगा स्वराज Mahesh Kamble आपल्या सर्वांना मंगलमैत्री व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम करा. चला, जय भीम.